राज्य शासनाच्या सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत मुरबाड नगरपंचायत हद्दीतील बागेश्वरी तलावाचं सुशोभीकरण आणि संवर्धन केलं जाणार आहे. या कामाचं भूमिपूजन मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. मुरबाड शहराला पाणीपुरवठा होत असलेल्या बागेश्वरी तलावाचं सुशोभीकरण आणि संवर्धन करण्यासाठी राज्य सरोवर संवर्धन योजनेतून 5 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्या अंतर्गत बागेश्वर तलावाचं खोलीकरण केलं जाणार आहे. याशिवाय तलावाचा विस्तार करून जलसाठाही वाढवला जाणार आहे. त्यामुळे मुरबाडकरांची भविष्यातील पाण्याची चिंता मिटणार आहे. Ekmat news, Murbad.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.